नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक तेरा जानेवारी, पाहूया टॉप टेन घडामोडी. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीत आता धुसफूस सुरू असल्याचं दिसून येते. नाना पटोले हे प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा देणार असल्याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. काँग्रेसचे नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावाची देखील चर्चा आता सुरू झाली आहे. त्यामुळे काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष बदलणार की काय अशा देखील चर्चा आता सुरू झाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे येत्या पंधरा जानेवारी रोजी महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यामध्ये ते वेगवेगळ्या कार्यक्रमाला देखील हजेरी लावणार आहेत, ज्यामध्ये नौदलाच्या तीन युद्ध नौकांचा लोकार्पण सोहळा देखील त्यांच्या हस्ते पार पडेल. तसेच नवी मुंबईतील एका इस्कॉन मंदिराचं उद्घाटन देखील ते करणार आहेत. पंधरा जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सकाळी सुमारे दहा वाजून तीस मिनिटांनी मुंबईच्या नौदल गोदीत I N S Surat आणि I N S Nilgiri आणि त्याचबरोबर I N S Vagsheer या नौदल युद्धनौकांचे राष्ट्रार्पण देखील करणार आहेत. आज सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी पाण्याच्या टाकीवर चढत आत्मदहनाचा प्रयत्न केला. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला असता, माझ्या भावाला जोपर्यंत न्याय मिळत नाही, माझ्या कुटुंबाला जोपर्यंत न्याय मिळत नाही, माझ्या चांगुलपणाचा किती फायदा घेणार, जर माझ्या चांगल्यापणाचा असा किती फायदा करून घेणार आहात, मी शांतपणे आंदोलन करतोय, मी न्याय मागतोय, पण माझा गैरफायदा घेतला जात आहे, मी न्यायाची भीक मागतोय, पोलिसांनी माझी अजिबात चौकशी केली नाही, घटनाक्रम विचारला देखील जात नाही, असं विधान देखील धनंजय देशमुख यांनी केलं. मुख्यमंत्र्यांचं पाऊल हे चुकीचं पडायला लागलंय. जोपर्यंत तुमचं पाऊल चुकीचं पडत नव्हतं तेव्हा समाज शांत होता. मुख्यमंत्री तुम्हाला भेटून देशमुख कुटुंबीय हताश होत असेल तर तुम्ही आजच अपयशी झाले आहात. तुमचं सरकार हे खंडणीखोर चालवतं की काय अशा पद्धतीने वागणूक आता सुरू झाली आहे. लोक न्यायासाठी टाहो फोडत आहेत आणि तुम्ही हसत आहात. एखादा आरोपी सुटला तर धनंजय मुंडे यांच्या टोळीचं जगणं हे मुश्किल करू, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंना आता धमकी मिळाल्याचं समोर येत आहे. या धमकीचा व्हिडिओ हाकेंकडून शेअर देखील करण्यात आलाय. मनोज जरांगे यांच्या समर्थकांकडून ही धमकी देण्यात आल्याचं त्यांचा आरोप आहे. त्यांच्या आरोपांमुळे आता प्रचंड खळबळ माजली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून शरद पवारांनी दगाफटक्याचं राजकारण सुरू केलं होतं. त्याला वीस फूट जमिनीत गाडण्याचं काम या कार्यकर्त्यांनी केलंय. उद्धव ठाकरेंनी द्रोह केला, दोन हजार एकोणीसला विचारधारा सोडली, बाळासाहेब ठाकरेंच्या सिद्धांताला सोडलं होतं. दगाफटका करून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले होते, त्यांना तुम्ही त्यांची जागा दाखवली अशी देखील टीका केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केली होती. त्यावर आता खासदार सुप्रिया सुळे यांनी पलटवार करत एवढं यश त्यांना मिळालं असलं तरी महाराष्ट्रात आल्यावर त्यांना हेडलाईन्समध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवरच बोलावं लागतंय. त्यांनी जरूर टीका करावी, पण त्याचबरोबर या देशाचे गृहमंत्री म्हणून त्यांनी फक्त दोन शब्द सोमनाथ सूर्यवंशी आणि सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाबद्दल बोलले असते तर महाराष्ट्राच्या जनतेला थोडासा तरी आधार मिळाला असता, अशा शब्द सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गेल्या काही दिवसांपासून विरोधक भेट घेताना दिसतात. यावर नेत्यांमध्ये जे काही मतभेद आहेत ते विचारधारांबाबत आहेत, वैयक्तिक पातळीवर ते मतभेद नाहीयेत. वैचारिक मतभेद असल्यास एकेकाळचा शत्रू हा मित्र होतो, मग परत तो शत्रू होतो, पण पुन्हा एकदा तो मित्र होतो, अशी कितीतरी उदाहरणं आहेत. सामाजिक कार्यक्रम करताना आनंद होतो जेव्हा कार्यकर्ते स्वतःहून नियोजन करतात. देवेंद्र फडणवीस, भाजप आणि मोदी हे प्रगतीचं राजकारण करतायत, असं वक्तव्य अमृता फडणवीस यांनी केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठं विधान केलंय. नियमात न बसणाऱ्या महिलांकडून दंड वसुली केली जाईल असा इशारा देखील त्यांनी दिलाय. ते म्हणाले, ज्या नेत्यांना निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींच्या मायेचा उमाळा येत होता तेच नेते आता लाडक्या बहिणींना वसुलीचा इशारा देत आहेत, असं विधान छगन भुजबळ यांनी केलंय. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील विविध जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद कोणाला मिळणार याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. सध्या आपापल्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळावे यासाठी जोरदार लॉबिंग सुरू आहे. त्यातच आता आमदार आणि पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी स्वतःच स्वतःला पालकमंत्री म्हटल्याचं दिसून आलंय. त्यामुळे सर्वांच्याच भुवया आता उंचवल्यात. नुकताच एका भाषणात त्यांनी स्वतःला जळगाव जिल्ह्याचा पालकमंत्री असल्याचा उल्लेख केला. कोणत्याही नेत्याचं राजकारण हे कार्यकर्त्यांच्या भरोसावर होतं. ज्या नेत्यांकडे चांगले कार्यकर्ते आहेत तो नेता श्रीमंत असतो असं म्हणतात. मी आतापर्यंत मंत्रिपद दाखवली नाही, पण माझ्या कार्यकर्त्यांकडे जर वाकड्या नजरेने कोणी बघितलं तर मग पालकमंत्री काय असतो हे मी दाखवून देणार, असा इशारा गुलाबराव पाटील यांनी दिलाय. रोहित शर्मा गेल्या काही दिवसांपासून टीकाकारांच्या निशाण्यावर आल्याचं पाहायला मिळतंय. टी ट्वेंटी वर्ल्ड कप जेतेपदानंतर रोहित शर्माचं नशीब हे फुटकं निघाल्याचं दिसतंय. रोहित शर्मा चॅम्पियन्स ट्रॉफीनंतर आता आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळणार नसल्याचं सांगण्यात येत आहे. म्हणजेच चॅम्पियन्स ट्रॉफीनंतर आता रोहित शर्माच्या क्रिकेट कारकिर्दीला पूर्णविराम लागेल असं आता बोललं जात आहे.